नमस्कार, मी Vitthal Bhadamke, news twenty four Maharashtra लाईव्हमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. खरं तर भ्रष्टाचाराची जी कीड आहे ती किती वाढत चालली आहे त्याचा जो अनुभव मी घेतलेला आहे तो म्हणजे की आता बस कंडक्टर देखील भ्रष्टाचार करायला लागलेले आहेत, प्रवाशांची लूट करायला लागलेले आहेत. ते कसं? तर मी nashik ते त्र्यंबकेश्वर अ, प्रवास केला दोन दिवसांपूर्वी. अ, nashik ते त्र्यंबकेश्वर अ, बसचं भाडं आहे पस्तीस रुपये. अ, तर पस्तीस मी मी पन्नास रुपयांची नोट ही कंडक्टरला दिली आणि त्यांना सांगितलं की मला त्र्यंबकेश्वरचं तिकीट द्या. त्यांनी पस्तीस रुपये तिकीट घेतलं आणि दहा रुपयांची जी लो नोट आहे ती माझ्या हातात टेकवली आणि म्हटले की पाच रुपये जे आहेत तुम्हाला मी तिथे बस थांबली की त्र्यंबकेश्वरला तिथे देतो, माझ्याकडे सुट्टे नाही आहेत. मी म्हटलं ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही. मात्र विषय असा झाला की जेव्हा बस त्र्यंबकेश्वरमध्ये गेली, स्टॉपवर थांबली, तेव्हा ते कंडक्टर जे होते ते खाली उतरले आणि तिथून पळ काढला त्यांनी. तर पळ काढल्यानंतर मी पुढे आलो, मी बघितलं की कंडक्टर गेले कुठे. मी ड्रायव्हरला विचारलं की कंडक्टर कुठे गेले, त्यांच्याकडे माझे पाच रुपये राहिलेले आहेत. तर जेव्हा मी, माझ्या मागून जे काही प्रवासी आले आणि ते म्हटले की आमचेही पैसे राहिलेले आहेत, मात्र हे जे कंडक्टर आहेत हे प्रत्येक वेळी असं करतात, प्रवाशांचे पाच दहा रुपये देत नाहीत आणि जेव्हा बसचा थांबा येतो, स्टॉप येतो, त्या ठिकाणाहून ते पळ काढतात, म्हणजे ते प्रवाशांची लूटमार करतात. मला सांगा, जर दिवसातून एखाद्या बस कंडक्टरने शंभर लोकांची जरी दहा दहा रुपयांची फसवणूक केली तरी हजार रुपयांची लूटमार ते बस कंडक्टर करतात. त्यामुळे भ्रष्टाचार कसा फोफावत चालला आहे हे आपण बघतोय आणि हे कुठंतरी थांबलं पाहिजे. आणि वेळीच कंडक्टरकडून वेळीच ते सुट्टे पैसे मागून घ्या, कारण आपल्याला वाटतं बऱ्याच वेळा माझ्या बाबतीत असेल किंवा तुमच्याही बाबतीत घडलं असेल, आपण एक दोन रुपये असेल किंवा पाच रुपये असतील आपण सोडून देतो, आपण विचार करत नाही. मात्र हे लोक लुटतात, यांना माहिती असतं की हे मुद्दामून आपल्याला ते पैसे देत नाही, त्यामुळे हे वेळीच थांबलं पाहिजे हीच अपेक्षा आहे हा व्हिडिओ बनवण्यामागचं. आणि तुम्ही देखील सतर्क राहा, कंडक्टर पैसे मुद्दामून देत नाहीत, सुट्टे पैसे असतात त्यांच्याकडे, मात्र ते ठेवून घेतात आणि वेळ आली की उतरून जातात, असं होतंय. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, तसेच आमचं news twenty four Maharashtra live देखील चॅनल देखील सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट्स करा. थांबूयात.